नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आपणास ठाऊक असेलच की प्रशासनातल्या भ्रष्ट प्रवृत्तीच्या विरोधात मी सातत्याने घणाघात करीत असतो. मग या प्रशासकीय व्यवस्थेतला तो कारकून असो वा उच्चपदस्थ वा अतिउच्चपदस्थ, कारण मित्रांनो, या भामट्यांनी सर्वसामान्यांचे जीवनमान कठीण करून टाकले हो. यांच्या चुकीच्या भ्रष्ट आणि एककल्ली कारभारामुळे भ्रष्टाचार शिगेला पोहोचल्याचं दिसतंय आणि त्यामुळे सामान्यांच्या हाल अपेष्टात प्रचंड वाढ झाली आहे. मित्रांनो, अशाच एका अतिउच्च पदस्थाचा अगदी ताजा ताजा गैरव्यवहार, गैरप्रकार आणि भ्रष्टाचार मी आपल्यासमोर ठेवतोय आज. त्याचे नाव आहे श्री भूपेंद्र गुरव. हे महोदय राज्य माहिती आयोग नाशिक खंडपीठात आयुक्त म्हणून विराजमान आहेत. मित्रांनो, या भूपेंद्र गुरव महोदयांची काही दिवसापूर्वी मी राज्य माहिती आयोगाच्या मुख्य कार्यालयाकडे तक्रार केली होती की हे महाशय चुकीचे, एककल्ली आणि अन्यायपूर्वक असे निर्णय सातत्याने देत आहेत. त्याचे कारण एवढेच की मी एकदा दोनदा त्यांच्या चुका त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या. माझ्याकडे आज किमान 10-12 निर्णय असे आहेत की एखादा सातवीत जाणारा, आता तो प्रामाणिक असला पाहिजे, एखादा सातवीत जाणारा विद्यार्थी देखील सांगेल की हा निर्णय जाणीवपूर्वक अन्याय पद्धतीने पारित केलेला आहे. तर मित्रांनो, त्याचं झालं असं, या भूपेंद्र गुरव साहेबांना मी त्यांच्या काही निर्णयांच्या बाबतीत चर्चा करायची म्हणून किंवा त्यांच्या निदर्शनास त्यांची चूक आणून द्यायची म्हणून त्यांच्याशी बोललो होतो. झाले उलटेच. आता ते अगदी विनाकारण सूडबुद्धी ठेवीत माझा कोणताही अर्ज असो तो अन्यायकारक पद्धतीने फेटाळतातच आणि ते स्पष्ट दिसतं. मित्रांनो, याच संबंधाने मला एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की अलीकडे ज्यांची राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे असे श्रीमान राहुलजी पांडे साहेब यांची मी परवाला मुंबईत त्यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली आणि राहुल पांडे साहेबांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात माझ्याशी विविध विषयांवर चर्चा केली. जेव्हा मी त्यांना माझा परिचय द्यायला लागलो ते मला म्हणाले, भारती, मी तुम्हाला चांगला ओळखतो. तुम्ही सुमारे 2-3 वर्षापूर्वी माझ्या विरोधात अत्यंत टोकदार टीका केली होती आणि अलीकडे जेव्हा मी या पदाचा कार्यभार घेतला, मुख्य माहिती आयुक्त पदाचा, तेव्हा देखील तुम्ही सूचक अशी टीका केली होती. मी त्यांना सांगायचा प्रयत्न करत होतो की साहेब, चुकीचे झाले तर त्याच्या विरोधात मी व्यक्त व्हायचा प्रयत्न करीत असतो. साहेबांनी मला मध्येच थांबून सांगितलं की भारती, मी टीकाकारांचे स्वागत करतो एवढंच नव्हे तर टीका का केली याचे आत्मपरीक्षण देखील करतो आणि तदनुसार स्वतःमध्ये बदल करायचा प्रयत्न करतो. पहा, एकीकडे राज्याचे मुख्य माहिती आयुक्त त्यांचा अगदी सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याबद्दलचा हा दृष्टिकोन आणि कुठे आपले हे महाशय महाभाग भूपेंद्र गुरव साहेब. आता यांचा किस्साही तुम्हाला सांगूनच देतो. आता नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कामकाजाची तपासणी विभागीय आयुक्त कार्यालयाने केली होती अशी माहिती मला प्राप्त झाल्यानंतर त्या संबंधाने सविस्तर माहिती मी विभागीय आयुक्त कार्यालयाकडे मागितली रीतसर अर्ज करून. त्यावेळेस तिथं एक नरेश कुमार बैरम म्हणून तहसीलदार होते. मी त्या ठिकाणी अर्ज केला, त्यांनी मला माहिती दिलीच नाही म्हणून नाईलाजाने मी प्रथम अपील केलं. आणि मित्रांनो, पहा गंमत, त्यांच्या कामकाजाची पद्धत पहा.
मी प्रथम अपील केल्यानंतर त्या तहसीलदार महोदयांनी प्रथम अपील सुनावणी ठेवली आणि त्यांनी ज्या दिवशी प्रथम अपील सुनावणी ठेवली त्याच दिवशी त्यांच्या जनमाहिती अधिकाऱ्याने मला एक पत्र दिलं आणि म्हणाला की तुम्ही अमुक इतकं शुल्क भरा, मी तुम्हाला माहिती देतो. मग मी साहेबांना म्हटलो, जे तहसीलदार साहेब होते, प्रथम अपील अधिकारी होते, त्यांना म्हटलं, सर, मला या प्रकरणाची माहिती ही विहित कालावधीत मिळायला हवी होती, त्या संबंधाचं शुल्क भरण्याची सूचना देण्याचे पत्र देखील मला विहित कालावधीत मिळाले नाही आणि आज तुमच्या समोर हे मला शुल्क भरा म्हणून पत्र देतात. ही गोष्ट म्हणजे माहिती अधिकार कायदा पायदळी तुडवण्याची गोष्ट आहे. म्हटलं आता यांनी माहिती मला विनामूल्य द्यावी, यांच्याकडे जर माहिती आहे हे म्हणता शुल्क भरा, मग यांनी इतका उशीर का केला? आता कायदा काय म्हणतो की विहित कालावधीत म्हणजे 30 दिवसांमध्ये मला यांनी माहिती न दिल्यामुळे आता यांनी माहिती मला विनामूल्य द्यायला हवी. त्यांनी ते जे शुल्क भरायचं पत्र मला दिलं ना त्या दिवशी, प्रथम अपील सुनावणीच्या दिवशी ते मी घेतलं, त्याच्यावर सही करून तारीख खाली मी टाकली आणि मी म्हटलं, मी हे पत्र घेतलं ना तुमचं, मला माहिती तुम्ही विनामूल्यच द्यायला हवी. तर तहसीलदार जे बहिरम होते त्यांनी नाकारलं मला. ते म्हणे नाही, तुम्ही शुल्क भरा, माहिती द्यायला सांगतो. म्हटलं नाही चालणार तुमची अशी दादागिरी. मग मी द्वितीय अपील केलं राज्य माहिती आयोगाच्या नाशिक खंडपीठाकडे. दरम्यानच्या काळात मित्रांनो, हा जो नरेश कुमार बहिरम होता याची बदली झाली नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार म्हणून आणि हा भामटा, त्याला भामटाच म्हणावं लागेल, 1.5 लाख रुपयाची लाच घेताना रंगे हात सापडला. पहा बरं मित्रांनो, हा इतका गुणी तहसीलदार, त्याला मी माहिती अधिकाराचे नियमाचे उतारे देखील दाखवले की विहित कालावधीमध्ये म्हणजे अर्ज तुम्हाला प्राप्त झाल्यापासून 10 दिवसाच्या आत मला माहितीचे शुल्क कळवले पाहिजे. ते न करता तुम्ही ज्या दिवशी अपील सुनावणी आहे त्या दिवशी जर मला शुल्क भरा म्हणत असेल तर ते अत्यंत गैर, चुकीचे आणि बेकायदेशीर आहे. त्यांनी माझं म्हणणं साफ फेटाळून लावलं. मला नाही, ठीक आहे, मी तुम्हाला निर्णयाची प्रत पाठवतो. त्यांनी ती प्रतही मला पाठवली नाही. मग द्वितीय अपिलात जेव्हा सुमारे वर्षभरानंतर माझ्या प्रकरणाची सुनावणी झाली, तर या भूपेंद्र गुरव महाभागाला मी त्यांच्यासमोर उभं राहून सांगितलं, त्यांना सगळे पुरावे दाखवले. म्हटलं, साहेब, यांनी विहित कालावधीत मला माहिती न पुरविता, शुल्क भरण्याची कोणतीही सूचना न देता प्रथम अपील सुनावणीच्या दिवशी मला म्हणता शुल्क भरा, मी नाही भरणार, कारण माहिती अधिकार कायद्याला छेद देण्याचा लोक प्रयत्न करीत आहेत. आणि नेहमीप्रमाणेच भूपेंद्र गुरव साहेबांनी सांगितले की ठीक आहे, मी निर्णय देतो. आता मला वाटलं होतं की मी एवढे सगळे पुरावे, कागद, नियम या माहिती आयुक्तांसमोर ठेवले, आता हे आदेश करतील की भारतीला ही माहिती आता तरी द्या, विनामूल्य द्या. त्यांनी तसंच काही न करता ती सुनावणी गुंडाळली आणि आजच मला त्यांचा निर्णय प्राप्त झाला. त्याच्यात त्यांनी 1.5 लाख रुपयाची लाच घेताना सापडलेला नरेश कुमार बैरम आणि त्यांच्या साथीदारांच्या बाजूने निर्णय दिला की भारतीला शुल्क भरण्याचे पत्र मिळून देखील भारतीने शुल्क न भरल्यामुळे ती माहिती प्राप्त करून घेण्याचा त्याचा कोणताही हक्क दिसत नाही. अशा अर्थाने थोडक्यात सबब हे अपील फेटाळण्यात येत आहे. मित्रांनो, मी वारंवार हेच सांगायचा प्रयत्न करतोय आपल्या सगळ्या सहकारी मित्रांना की एक तहसीलदार जो 1.5 लाख रुपयाची लाच घेताना रंगे हात सापडला त्याच्या घरी रविवारच्या दिवशी, त्याच्या चुकीच्या कामाच्या बाजूने माहिती आयुक्त खंडपीठाचा आयुक्त भूपेंद्र गुरव हा चुकीच्या पद्धतीने निर्णय देतो, त्याच्या बाजूने देतो. अरे, शासकीय वेळेत शासकीय कार्यालयात जी काही घटना घडली आहे ती घटना माहिती अधिकाराच्या कक्षेत येते. बरं, ती माहिती काही कोणी मी तुमच्या वैयक्तिक संबंधी मागितली नव्हती. शासकीय वेळेत शासकीय कार्यालयात जो काही कारभार झाला आहे त्याची मी ती माहिती मागितली होती. पण एक पाहिलं मी, या भूपेंद्र गुरव महाभागावर मी सार्वजनिकरित्या टीका करत असतो, त्यामुळे यांचे पित्त खवळले आणि यांनी पुन्हा एक असा निर्णय दिला की जो अत्यंत अन्यायपूर्ण पूर्वक आहे. आणि याला माहिती आहे, या निर्णयाच्या विरोधात अपीलकर्त्याला अपील जे करावं लागेल ते उच्च न्यायालयात, आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आर्थिक क्षमताच नाही की मी याच्या विरोधात उच्च न्यायालयात जाईल. हे पक्कं यांना ठाऊक असल्यामुळे हे असे निर्णय देतात. शासकीय कामांमध्ये जी काही गडबड झाली त्याची माहिती मिळालीच पाहिजे ना. खरं असं अपेक्षित होतं की द्वितीय अपील सुनावणी प्रसंगी या भूपेंद्र गुरव साहेबाने त्यांना आदेश करायला हवे होते, आता तरी तुम्ही माहिती द्या, तुम्ही चुकलात, तुम्ही विहित कालावधीत माहिती दिली नाही, तुम्ही प्रथम अपील सुनावणीच्या दिवशी अपीलकर्त्याला शुल्क भरायचे पत्र देता, ही कुठली पद्धत आहे? म्हणजे या हरामखोर भामट्यांनी अरे हा कायदाच गुंडाळायचा प्रयत्न सुरू केला आहे की काय असं दिसतं. म्हणजे आई जेवू घालत नाही, बाप भीक मागू देत नाही. एकदा तर यांनी जाहीर तरी करावं की हो, आम्ही शेणच खातो आणि आम्ही इतका महत्त्वाचा कायदा गुंडाळायचा जाणीवपूर्वक प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी फार कळकळीने आपल्यासमोर विषय मांडत असतो, त्यामुळे माझी अपेक्षा अशी आहे की आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या ज्या हालापेष्टात वाढ झाली त्याच्यावर कुठेतरी कंट्रोल यावा आणि माहिती अधिकार कायदा गुंडाळण्याचे या गुन्हेगारांचे मनसुबे धुळीस मिळावे. एवढंच बोलून आपणास एक विनंती करतो की माझा हा व्हिडिओ आपल्याला जर चांगला वाटला असेल तर कृपया माझ्या या यूट्यूब चॅनलला शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही नम्र विनंती. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.